नमस्कार मित्रांनो, राजरोसपणे भ्रष्टाचार कसा केला जातो आणि लोकांना मूर्ख कसं बनवलं जातं याचे तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवतो. आपण आता ह्या उद्यानामध्ये आलेलो आहे. उद्यानाचं काम कोणाला दिलंय काय वगैरे हे लोकांना दिसावं असं दर्शनी भागात फलक लावायचा असतो. यांनी कसा लावलाय बघा, झाड, झाडाच्या मागे कचरा कुंडी, कचरा कुंडीच्या मागे हे सगळे बॅनर आणि या बॅनरच्या मागे हा लावलेला बोर्ड आहे. आता हा बोर्ड लावलेला आहे, ह्याच्यातली करामत तुम्हाला मी सांगतो बरं का. म्हणजे राजरोसपणे कसं दिवसाढवळ्या चोरी करू शकतात लोक आणि लोकांना गंडवता येतं, तुम्हाला दाखवतो. सदर दुर्गादेवी उद्यानाचे विकास व देखभालीचे कामकाजाचे कामकाज मेसर तावरे कन्स्ट्रक्शन प्राधिकरण यांना चालवण्यासाठी दिले. सदरच्या उद्यानाच्या कामकाजाबद्दल तक्रार असल्यास संपर्क करावा. संपर्क करावा कुठे? इथे खाली. पण तुमची नजर दिशाभूल करण्यासाठी मधलं वाक्य काय बघा, कामाची मुदत बारा महिने, दरमहा रक्कम. दरमहा रक्कम गायब आहे मित्रांनो. किती कर्मचारी ते लिहिलेलं नाहीये, किती पैसे लिहिलेले नाहीये. हजारो लोक इकडून जातात पण हा बोर्ड दिसतो. पण ह्या बोर्ड मधले ही जी गफलत आहे की रक्कम शब्द कशा प्रकारे मध्येच घुसवलेला आहे. कामाची मुदत बारा महिने, रक्कम कुठे आहे? तर रक्कम बेनामी आहे, कारण कॉन्ट्रॅक्टच कदाचित बेनामी असेल आणि कदाचित जे कर्मचारी अपॉइंट केले ते सुद्धा बेनामी असू शकतात. या अशा प्रकारची फसवणूक आहे. खाली इथे नंबर दिले बरं का, परंतु याचं काय, नागरिकांना असं वाटतंय की हे आकडे दिलेत म्हणजे आपण तक्रार करायची, पण तक्रार कशाची करायची? तर तक्रार ह्याची करा की दरमहा रक्कम काय, कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरलंय काय, किती माणसं ठरवलेत, त्यांना पगार किती आहे, त्यांची इथं हजेरी होते का, हे सगळं इथलं गायब आहे. फक्त काय तुम्हाला दाखवण्यासाठी बोर्ड लावलेला आहे आणि खाली फोन नंबर दिलेत. ह्यांना विचारलं ना, तुम्ही विचारा, याच्यावर सगळ्यांचे नंबर दिलेत, यांना विचारा, बघा काय उत्तर देतात.
येस.